श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journey with Shital Gunjal. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमीच्या दिवशी आम्ही कन्या भोजन करतो. आता ह्या सर्व शाळेतल्या मुली छोटे छोटे आणलेल्या आहेत. नर्मदा जयंती पण आहे, नर्मदा मैयाची जयंती आहे. ह्या दिवशी ओंकारेश्वरला भरपूर मोठा कार्यक्रम असतो. मी तुम्हाला नर्मदा मैयाची थोडक्यात कहाणी सांगते. नर्मदा नदी ही जगातील अशी पहिली नदी आहे की ती आपल्या विरुद्ध दिशेने वाहते. पौराणिक मान्यतानुसार एकदा भगवान शिव तपश्चर्याला बसले असताना त्यांचा घामाचा एक थेंब पडला. भगवान शिवशंकरांनी त्या थेंबाला मुलीचे नाव दिले नर्मदा असे. मैयांनी भगवान शिवांची हजारो वर्षा तपश्चर्या केली. त्यांना भोलेशंकर प्रसन्न झाले. त्यांनी नर्मदा मैयाला पापाचा नाश करणारी असा आशीर्वाद दिला. तिच्या काठावर सर्व देवी देवतांचा वास आहे आणि नर्मदेच्या सर्व दगडांची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. नर्मदा नदी ही मध्य प्रदेश आणि गुजरातची जीवनरेखा आहे, तरीही काही भाग मध्य प्रदेशमध्ये वाहतो. अमरकंटक या तीर्थातून उगम पावली आहे आणि त्याचे केंद्र नेमावर शहर आहे. नंतर ओंकारेश्वरवर मधून गुजरातमध्ये प्रवेश करते. नर्मदा नदीला हिंदू पुराणात रेवा नदीही म्हणतात. नर्मदेचे उगमस्थान अमरकंटकमध्ये आहे. तेथे सुमारे चौतीस पांढऱ्या रंगाची मंदिरे पण आहेत. काही जण नर्मदा परिक्रमा तीन वर्ष तीन महिने तेरा दिवस पूर्ण करतात, तर काही एकशे आठ दिवसात पण पूर्ण करतात. काहींना शक्य नाही, ते पंधरा ते एकवीस दिवसात गाडीने प्रवास करतात. मनोभावना फक्त सर्वांची हीच आहे की आपल्याच्याने नर्मदा परिक्रमा व्हावा. पायी परिक्रमा करत असताना भरपूर अडीअडचणी येतात. कोणत्याही रूपात नर्मदा मैया आपल्या भक्तांना वाट दाखवते. परिक्रमा ही नर्मदेच्या काठालाच चालत चालत करावी लागते. नर्मदेच्या काठी काही आश्रम पण आहेत आणि आदिवासी घरं पण आहेत. आपण आपल्या घरामध्ये एखाद्या वाटसरूला सुद्धा राहून देऊ नाही शकणार एक रात्र का होईना, पण तिथले लोक एवढे श्रद्धाळू आहेत की त्यांची प्र परिस्थिती नसताना सुद्धा त्यांच्या घरात जे काही अन्न शिजवलेलं असेल ते आपल्याला देतात आणि ते उपाशी राहतात. आता हे माझ्या सासऱ्यांचा अनुभव आहे. त्यांना भरपूर वेळा असं घडलं की त्यांच्या घरामध्ये आज जर जेवण केलं तर उद्याची पंचायत आहे, तरी पण ते जेवढं स्वयंपाक केलेला आहे तो आपल्याला जेवाय देतात आणि ते फक्त दोन ते तीन माणसाचा स्वयंपाक करतात. पण मैयाची अशी त्यांच्यावर कृपा की श्रद्धा की ते जेवढे परिक्रमेवाले लोक आलेले ते सुद्धा जेवण करतात आणि त्यांचं घरच्यांचं पण जेवण होतं. म्हणजे दोन माणसांचा स्वयंपाक तिथं पाच ते सहा जणं जेवतात.
ते दरवर्षी पायी परिक्रमा करतात. प दोन हजार सतराला ओंकारेश्वर परिक्रमा केली, तेव्हापासून त्यांनी काशी परिक्रमा असो किंवा बद्रीनाथ केदारनाथ असो, यमुना गंगोत्री, हे सर्व त्यांनी पायी पायी केलेलं आहे. आमच्या गावापासून पायी जे निघाले ते तर डायरेक्ट देवदर्शनापर्यंत पायी चालत गेलेले आहेत. त्यांना अनुभव आहे आणि आम्हाला पण सर्वांना मैयाचा व सर्व देवांचा अनुभव आहे. त्यामुळे आमच्याच्यानी जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही जेवढं होईल आमच्याच्यानी शक्य तेवढं मैयाची आम्ही सेवा करतो. नर्मदा परिक्रमेचे सर्व अंतर सुमारे एक हजार तीनशे बारा किलोमीटर आहे. दोन्ही तीरावर सतत पायी चालावं लागते. झोप आली काय श्रीषा बाटलीला?
ते इची कर उभी. ए, हा बाईची कर उभी त्या.
तुम्ही घ्या ना पैसे वाटून.
हा, झालं का आता?
मी पडू पाया मग.
जमा आता पैसे देताना स्टॉप कर.
हा. देव दे.
आता याच्यातलं काय काय द्यायचं मम्मीला? काय काय तुला घ्यायचं?
खाली खाली राहू दे.
हा इशू, काय देणार मम्मीला?
ठेव खाली असं.
नाही, आता दे त्यांच्या पाय खाली तिकडूच होती खाली.
नाही नाही, राहू दे. फोटो काढायचा ना आता.
हा फोटो काढा.
नर्मदा मैया म्हणजे त्यागाची मूर्ती. जोही नर्मदा परिक्रमा करेन त्याच्यामध्ये त्याग करण्याची आवड निर्माण होते. माझी अशीच जर्नी पाहण्याकरता आणि माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.